नमस्कार, आज आम्ही कुरडूला आलेलो आहे बघा. हो का, इथं कांद्याचं पीक आहे. हो का, इथं कांद्याची कटिंग चालू आहे आणि रोपं इथं कट केलेले आहेत, लागवड पण चालू आहे. आम्ही त्याचा व्हिडिओ काढलेला आहे. तरी आज आम्ही यांची मुलाखत घेणार आहे. जरा शेतकरी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं काही माजी सैनिक आहेत आणि त्यांनी सर्व्हिस केलेली आहे. तरी आपण त्यांची मुलाखत घेऊया, जरा माहिती सांगते जरा. हां, नमस्कार.
राम राम.
राम राम.
राम राम.
बरं, तुम्ही कुठं होता कामाला, कुठं होता?
मी मिलिटरीमध्ये होतो.
बर.
20 वर्ष सर्व्हिस केली.
बर.
Bombay engineering group Pune, Pune Khadki number 3 इथे 20 वर्ष 1 महिना आणि 4 दिवस सर्व्हिस केलेली आहे.
हं. बर. शिक्षण किती झालं होतं तुमचं त्यावेळी?
शिक्षण माझं BA झालेलं आहे.
12वी.
BA, bachelor of arts.
बर बी बर बी ए. बर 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 बरं, त्यावेळेस तुम्ही भरतीला गेला होता, बरोबर आहे का नाही?
हो.
मग त्यावेळेस तुमचं वय किती होतं? वय
माझं 17 वर्ष 1 महिना होत.
17 वर्ष 1 महिना.
1 महिना.
बर बर. आणि सुरुवातीला तुम्हाला पगार किती मिळत होता?
सुरुवातीला मला 375 रुपये पेमेंट भेटत होतं. त्याच्यात पेमेंट होतं, त्याच्यामधून माझा पेमेंट जी मिळायचा तो हातात 100 रुपये मिळायचा.
375. बर
ट्रेनिंग असल्यामुळं त्या टायमाला आम्हाला पेमेंट जे आहे 100 रुपये मिळत होता.
बर बर. मग किती वर्ष सर्व्हिस केली म्हणला तुम्ही?
20 वर्ष 1 महिना आणि 4 दिवस माझी सर्व्हिस झाली आहे.
बर बर. शेवटचा पगार तुम्हाला किती आला?
शेवटचा पगार 11,770 रुपये मला पेमेंट झाला होता लास्ट.
लास्ट. त्यानंतर तुमचं रिटायरमेंट झालं म्हणून, बरोबर का?
रिटायरमेंट झालं. हो.
त्यानंतर तुम्ही शेती करायला लागला
शेती करायला लागलो आणि पेन्शन मला जे होती 1630 रुपये पेन्शन मिळायची.
त्यावेळेस.
हां, आणि त्याच्यात 3 मुलं शाळेला, एक 10वी, एक 12वी आणि एक 9वी, अशी एकामागे एक मुलं शिकायला होती.
बर. हं
त्यामुळं 1600 रुपयामध्ये सुद्धा त्या टायमाला खर्च जो आहे तो व्यवस्थित असं कॅल्क्युलेशन करून व्यवस्थित असं भागायचं.
हं. भागायचं म्हणून.
पण परत आत्ता मला पेन्शन बसते 35,000, तरीसुद्धा ते पैसे महिन्याच्या घरी येईपर्यंत 35 रुपये खिशात राहतात.
बर.
कारण अशी महागाई आणि आताचा बघितलं तर खर्च, त्यामुळं तो 1630 रुपये पेमेंट होतं आल्या आल्या तोच बरा वाटतो. कारण त्या टायमाला जो आहे महागाई एवढी नव्हती. आता महागाईनं काय आहे, छलांगावून असं आसमान गाठलं आहे की त्यामुळं माणसाचं कंबर कमवलं आहे, त्यामुळे तो पेन्शन बरी होती असं मला वाटतं.
<laughs> बरं, आता तुम्ही सध्या शेती करता, किती क्षेत्र आहे तुमचं?
आता साहेब माझी शेती जी आहे 10.5 एकर जमीन झालेली आहे. पहिली माझी वडिलाप्रजित जमीन होती ते 2 एकर होती.
हं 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 हं.
त्याच्यानंतर मी 3 वर्षापूर्वी जमीन घेतली 3 एकर, अशी मिळून गेल्या वर्षी आणि ती सध्या घेऊन अशी 10.5 एकर जमीन झालेली आहे.
बर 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 बर.
म्हणजे 7.5 एकर जमीन तकरीबन मी स्वतः घेतलेली आहे.
आता ही शेती तुम्ही घेतली, बरोबर आहे का नाही?
हो.
मग आता तुम्ही तिकडल्या पेन्शनवर घेतली का तिकडे जे काय पैसे मिळाले त्याच्यावर घेतली का शेतीच्या कमाईवर घेतली?
नाही
बरं.
नाही साहेब, कसं आहे माहीत आहे का, दोन्हीचं संलग्न जर झाल्या, शेती आणि जोडधंदा किंवा माझे पेन्शन असं मिळून जे काय दोन्हीचं आहे, एकाला दोष द्यायचा नाही.
हं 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 हं.
जर शेतीचा बी उत्पन्न भेटलं आणि पेन्शनचा बी, तो दोन्ही मिळून जो आहे खर्च त्याच्यात भागल्यामुळं हा शेतीचा मी घेऊ शकलो.
बरं, आता चालूला शेती परवडती का?
शेती सध्या पाहायचं गेलं तर आता ह्या 2 वर्षामध्ये, म्हणजे गेल्या वर्षी तर नाही, या वर्षी पाऊस चांगला असल्यामुळं तकरीबन शेतीला दोष देऊन चालणार नाही.
हं. बर.
कारण शेती एक मातृभूमी आहे, आपली जमीन आहे, आपली आई आहे, काळी आई आहे. त्यामुळं 1 एकर 20 माणसं जगवत होती ते अगोदर जसा निसर्ग होता तसं पिकत होतं. आणि ह्या वर्षी म्हणता तोच प्रकार जर आपण घेतला तर जमीन जो आहे तो काळे आहे आपल्याला कधी फेल जाऊ देणार नाही. आणि जो पहिला फॉर्म्युला 1 एकरामध्ये 20 माणसं जगत होती तसंच आता सध्या ह्या वर्षी आहे असं म्हणाय का हरकत नाही.
बर
आणि जमिनीला दोष देऊन उपयोग नाही, कारण आता जे तंत्रज्ञान जे पाहिलेलं गेलं ह्या हिशोबानं चाललं, निसर्गाचं आणि ह्याचं संतुलन जर आपण पाहिलं, जमीन नापीक झालेली आहेत, पण पाऊस नसल्यामुळं मागच्या काही वर्षामध्ये आणि ह्या वर्षी पाऊस पडल्यामुळं जमिनीचं आणि पाणी ह्या दोन्हीचं जर आपण विषय काढला तर शेती हे फायद्याचंच कारण आहे.
बर बर. हं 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 हं.
शेतीमधून आपल्याला उत्पन्न घेऊ शकतो, फक्त तंत्रज्ञान वापरता आलं पाहिजे.
नाही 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 नाही, मला काय म्हणायचंय, आता तुम्ही शेती करता, बरोबर आहे का?
हो.
आता बाई तुमची कांद्याची लागवड आहे, बरोबर आहे का नाही? तर ह्याला खर्च किती आला?
आता खर्च बघायला, हे जे लहान तयार करल्यापासून तुम्हाला पूर्ण खर्च सांगतो.
हा, सांगा की.
आता एकराचा आपण हिसाब धरून चालूया.
हं हं.
1 एकर जर आपल्याला पहिली नांगरट करावी लागते, नांगरटीला 2000 रुपये ट्रॅक्टरला भाडं आहे, 2000 नांगरटीचं ते गेले.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे की. हं.
त्याच्यानंतर आपल्याला फणावं लागतंय, फणायला जवळजवळ 1600-1800 रुपयाला ट्रॅक्टर येते, ते 1800 रुपये आपले गेले.
हा, लागतंयच. हा, बरोबर आहे की. बरोबर आहे.
त्याच्यानंतर आपल्याला रोटरावं लागतंय, रोटरायला बी तकरीबन 1800 रुपये जातातच.
हा, जाते की.
आणि त्याच्यानंतर आपल्याला भोट टाकावं लागते, आणि भोट टाकायचं म्हणलं तर भोट टाकायला सुद्धा 2000 रुपये घेतात.
हं. जाते की.
मग 2000 ते आता बघा किती कॅल्क्युलेशन झालं, किती पैसे झाले ते.
हं. हा, सांगा की तुम्हीच आता.
पहिलं 2000, पुन्हा 1800,
2000. हां हा, 2000, आणि 2000, 4000.
हां 4000, पुन्हा 2000, 6000 आणि भोट टाकायला 2000, 8,000 रुपये झाले.
हं. 6000. 6,000 8,000 झाले. बरोबर आहे.
8,000 रुपये झाल्यानंतर पुन्हा घ्या ड्रीपचं.
हां, ड्रिपचं सांगा.
ड्रीपचं बघितलं तर 6,800 रुपयाचं लेटरल, 2,000 3,000च्या पाईपा, 6 आणि 2 8,
हं, हं. नुसत्या ड्रिपला किती गेलं मग?
नुसत्या ड्रीपला 10,000च्या वर गेला. आता 12,000 रुपये गेलेत.
म्हणजे 12, 12 आणि ही 8, 12 आणि 8 20,000 रुपये झालं.
12 आणि 8 20,000 रुपये हे झाले.
बरोबर आहे का? किती एकराला?
हां, 20. हे फक्त एक एकराचं कॅल्क्युलेशन साहेब.
एका एकराचा आहे काय? बरं बरं, चालतंय.
हां, एक एकरा साहेब.
बर, ह्याला आता रोपाला पैसे किती गेला?
आता हां, आता रोपाचं बघा.
हं.
रोप आपलं त्या तकरीबन 2800 रुपयानं मी ह्याचं घेतलं आहे, वेलग्रोचं रोप घेतलेलं आहे आणि ते 2800 रुपये किलोप्रमाणे आहे.
बर. हां हां हां.
तर एकराला आपल्याला 2 किलो तकरीबन लागतंय, 2 ते 2.5 किलो, कारण लागवड जवळ असल्यामुळं 2.5 किलो मी रोप टाकलेला आहे.
हं, हं, हं,
मग ते बघा किती झाले, 2800 वरचं 1400,
हं. अहो, 28 3,000 धरा.
3000, 3000 3 4 4,500चं रोप बी
हां, म्हणजे जवळजवळ 24,500 रुपये झाले बघ.
24.5, 24.5 आणि पुन्हा ते रोप टाकायसाठी बैल बारदाना त्याचं 2000,
24.5 आणि 26.5 झाले.
26.5, 26.5 झाले.
हं,
26.5मधनं आता लागवडीला बाई आता हजेरी घेते 300 रुपये.
हं, बराबर आहे की.
तर या बाया झाल्यात आता 31, आणि लागतील मला 5 बाया, तर 31 आणि 5 तकरीबन 40 बाया धरून चला.
बर बर. हां, 40 बाय 12.
4 ते 12, ते 12,
हं. किती झालं पैसे त्यांचं?
12,000 झाले.
12,000 ते झालं.
12,000 ते
12,000 आणि हे 35 किती झालं? 35,000 ना?
35.5, हां 36,500, 36.5 आणि हे 12 बघा.
हां, 36,500. 12,000 किती झाले बघा, करा हिशोब जरा तुम्हीच.
12 आणि 36, 6 आणि 8, 48,500, 48,000 रुपये झाले. म्हणजे हां, एका एकराला 50,000 धरून चला फक्त लावणी सगट.
एका एकराला एक 50,000 रुपये झाले. लावली सगळं.
आता ह्याच्यानंतर खुरपणी आहे, त्याच्यानंतर फवारणी आहे.
हां, किती होईल खर्च त्या खुरपणीला, फवारणीला?
<laughs> फवारणीला याला म्हणून 12,000 रुपये धरा,
हां, किती होते तर मग?
औषध हे फवारणी मिळून 12,000 रुपये झाले, तर 62,000 रुपये हे झालं.
हां, 62,000 परत काढणी वगैरे असेल.
काढणीचा आहेच की, काढणीचा तो खर्च धरा की आता बायांचा धरायचा खर्च 10,000 धरून चला, 70-72 हजार ते 75,000 रुपये एकरी खर्च झाला बघा.
<laughs> एक 10,000 धरू, 70,000 रुपये झाला. आणि तुमचं तिथं स्टॉक करायचा असते सिस्टीम तो का तिथं कलवड दिसतोय की.
स्टॉक करायचं त्याला ते हां ते चाळ बनवली,
हा, कलवडला टाकायचं म्हणल्यावर.
चाळ ते नाही नाही म्हणलं तर ते 10,000 रुपये तुम्हाला खर्च लागतो. हे फक्त आपण पक्क लोखंडाचं बनवलं आहे, जर लाकडाचं बनवलं तर मजूर तो ते विकत आणायचं, दांड्या हे म्हणलं तरी ते 12,000 ते 15,000 रुपये त्याला खर्च आला.
हम्म. किती होतंय टोटल खर्च?
बघा झाला की 82,000 रुपये खर्च झाला.
80,000 रुपये.
82,000 रुपये खर्च झाल्यानंतर ह्याच्यात एकरी तकरीबन 200 गोण्या निघणार बघा साहेब.
त्याला पैसे किती मिळते ना?
मग त्याला 200 गोण्या कशा जाव्या लागतील हे तुम्ही का सांगा.
नाही आता आम्हाला काय माहिती हो मार्केटचा रेट.
कसा शेतकरी तुम्ही?
आता 200 गोण्या जरी गेल्या, तुम्हाला सांगतो 25-20 रुपयानं जरासरी धरून चलू तर किती झाला, 20 10 200, तकरीबन 2 लाखाचा कांदा होऊ शकतोय.
हा. हा. म्हणजे तुम्हाला 1,20,000 रुपये मिळते म्हणायचं.
1 लाखा रुपयापर्यंत आपलं 1 लाख खर्च झाला, 1 लाखाला 1 लाख रुपये मिळू शकते.
म्हणजे एक दामदुप्पट योजना आहे म्हणायचं.
दान दुप्पट योजना झाली, त्यामुळे जमिनीला दोष येऊ शकत नाही. पण ह्याच्या
आपण तुम्ही घरातली माणसं बी राबतोय की हो, त्याचं कसं काय करायचं मग त्याचं काढा की, काढा की एक 20,000 रुपये धरा की, मग 80,000 रुपये राहत्यात.
तो घराचा बी काढाय पाहिजे ना, मग घराचं माझी हजेरी काढाय नको का? मग 20,000 रुपये जाते. हा 80,000 रुपये राहतात.
बरोबर आहे का नाही?
80,000 रुपये, पण त्याला आपल्याला सांभाळावं लागेल 6 महिने. आता लगेच तुम्हाला बाजारात कोणी
आता आता ही झाला 20,000 रुपये, बरोबर का? आता ते सांभाळायचं काय धरायचं का नाही कांदा सांभाळायचं
सांभाळायचं ते रोज आहेच की त्याची उठा ठेव करायला एक माणूस. <laughs> म्हणजे 10,000 सगळा धरायचा पूर्ण जाईपर्यंत, ते बी रेट 2,000 2,500 भेटला तर <laughs> 70,000 रुपये.
त्याचं किती 10,000 धरायचं का? एक 70, अहो मग जा राहिलं तुम्हाला 70,000 रुपये. आणि रिकामं पोतं केवढ्याला मिळतंय बघा बरं, त्याचा हिशोब करा की.
रिकामा पोता मिळतंय बघा 35 रुपयाला गोणी, 35 रुपयापर्यंत 200 गोण्याचं बघा किती झालं. <laughs>
ते भरण्यासकट 10,000 धरायचं का? भरण्यासकट, पोती भरण्यासकट मग तुम्हाला 60,000 रुपये राहते.
भरण्यास हो 10,000 धरावं. 60,000 रुपयामधनं बी आणि इतर काय वाहतूक ती न्यायचं आणायचं ठेवायचं ती झालंच की.
आणि वाहतूक धरा की थोडी राव,
आणि ते म्हणा डायस माझी पण 40,000वर मिळतेत बघा.
एक 10,000 धरा, मग तुम्ही 50 वर आला की हो मग.
40,000 मिळालं एवढ्यातच आपलं चल.
म्हणजे एकरी तुम्हाला 40,000 रुपये उत्पन्न म्हणायचं का नफा म्हणायचं का नेमकं काय म्हणायचं?
नफा म्हणायचं नाही, आपण केलेले ह्या पैशाचं इन्व्हेस्टमेंटच म्हणायचं. <laughs> इन्व्हेस्टमेंट
इन्व्हेस्टमेंट केलं काय व्याज का नफा?
व्याजच म्हणायचं, नफा तर सोडाच, नफाच नाही. शेती कसं खाऊन पिऊन आपलं राग्याला राहिलं, कुठं दुसरीकडे उद्योग जाण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी चाललंय काम. <laughs>
म्हणजे सरासरी तुम्हाला एक किती राहते तर 40,000.
सरासरी 40,000 रुपये राहतात बघा, 400 रुपये.
बर बर. म्हणजे शेती कसं काय परवडती का म्हणावं का कसं काय म्हणायचं?
खाल्लं पिल्लं आपलं हा या जमा बेरीज वजाबाकी काढून आपलं
आणि समजा रेट थोडा कमी उतरला तर मग कसं,
कमा उतरला तर मग तोट्यात चालला तुम्ही.
मग ती भरून कसं काढायचा?
मग मग आता ते कसं असतंय, एका एकराचं आहे, आपल्या 10 एकर आहेत, मग एका पिकाचं दुसऱ्यात कुठेतरी गावतंय, त्यामुळं आपलं सरासरी जीवन चलत राहतंय असं आहे.
असं आहे का?
<laughs> 97 66 11 64 68.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. हा. नाव?
सदाशिव भगवान रेडे, मुक्काम पोस्ट कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर बर, चालतंय. नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार. आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे बघा. आणि हो का इथं कांदा वगैरे आहे तिथं, हो का इथं घरच्या घरी जरा काढतात, पण आज यांची मुलाखत घेतलेली आहे. नमस्कार. जर कुणा काय प्रश्न विचारायचा असेल तर यांच्या मोबाईलला तुम्ही संपर्क साधा.